जिल्हा परिषद शाळेच्या मुख्याध्यापकांची जिल्हा परिषद सभागृहात कार्यशाळा. शाळेतील पाण्याची होणार तपासणी. जालना जिल्ह्यातील शाळांच्या मुख्याध्यापकांची आज शुक्रवार दिनांक 2 फेब्रुवारी 2024 रोजी सकाळी 11 वाजता जिल्हा परिषदेच्या कैलासवासी यशवंतराव चव्हाण सभागृहात कार्यशाळा घेण्यात आली. यावेळी PM शालेय पोषण आहार, अन्न सुरक्षा व मानदेय योजना अंतर्गत मध्यान्ह भोजन योजनेच्या खिचडीसाठी वापरण्यात येणारं पाणी तपासण्यासाठी शिक्षक घेऊन आले होते. यावेळी शिक्षकांनी बाटलीतील आणलेलं पाणी अन्न व औषधी प्रशासन विभागाच्या अधिकाऱ्याकडे जमा करण्यात आलं. खिचडीसाठी वापरण्यात येणाऱ्या पाण्याची गुणवत्ता कशी आहे, त्यात काही जीवाणू विषाणू आहेत का नाही, हे पाणी पिण्यायोग्य आहे किंवा नाही याची तपासणी करण्यात येणार आहे. त्याचा अहवाल 4 दिवसात सादर केला जाईल. शाळेत तसेच शाळेच्या मुख्याध्यापकांनी आपल्या शाळेत विद्यार्थ्यांना पाणी उपलब्ध करून देताना ते सुरक्षित आहे किंवा नाही याची खात्री करून पाणी पिण्यास द्यावे, शक्य असल्यास पाणी उकळून प्यावे असं आवाहन यावेळी मुख्याध्यापकांच्या कार्यशाळेत अन्न व औषधी प्रशासन विभागाच्या अधिकाऱ्यांनी केलं आहे. या एकदिवसीय कार्यशाळेत जिल्ह्यातील बहुतांश मुख्याध्यापक उपस्थित होते.
पाणी भरल्यानंतर सील पॅक करून घ्यायचं, त्याच्यावर लेबलिंग करा आणि सोर्स कुठला आहे ते लिहा तुम्ही. कारण की ज्यावेळेस तुम्ही पाणी आणता आणि त्यामध्ये जर एखादं बॅक्टेरियल इन्फेक्शन झालं किंवा काही हे झालं, कोलिफॉर्म नावाचं जो आहे असं बॅक्टेरिया असतं पाण्यामध्ये, तर त्या पाण्यामुळे कसं पोरांना त्रास होतो आणि सगळे <laughs> लहान लहान मुलं आहे, मुलांना थोडा जरी आजार झाला तरी आपल्याला ते म्हणजे काहीच करता येत नाही मुलांना.